ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोल्हापूरकरांनो पाणी जपून वापरा. राधानगरी धरणात एकसष्ट तर काळम्मावाडीत एकावन्न टक्के पाणीसाठा. राधानगरी धरणात सध्या एकसष्ट पूर्णांक तीन टक्के म्हणजे एकशे चौतीस पूर्णांक पंचवीस दशलक्ष घनमीटर पाणीसाठा शिल्लक असून गेल्या वर्षी याच दिवसांमध्ये धरणात एकशे सव्वीस पूर्णांक शेहेचाळीस दशलक्ष घनमीटर म्हणजे चार पूर्णांक ब्याऐंशी टी एम सी पाणीसाठा होता. यंदाही जवळपास चार पूर्णांक चौऱ्याहत्तर टी एम सी पाणीसाठा आहे. उन्हाळ्यामध्ये सलग पंधरा दिवस राधानगरी धरणातून आठशे ते एक हजार क्युसेस पाणी भोगावती नदीपात्रात सोडलं जातं. हे धरण कोल्हापूर जिल्ह्यासाठी वरदान असून शेतीसह पिण्याचं पाणी सुद्धा याच धरणातून वापरलं जातं.
आता कोल्हापूरला काळम्मावाडी धरणातून पाणी पोहोचणार आहे. तालुक्यातील असणारे तुळशी जलाशय धामोड खोऱ्यातील शेतीची तहान भागवते. यामुळे धामोड नदीकाठची गावे आर्थिकदृष्ट्या सबळ झाली आहेत. तालुक्यातील धरणामुळे आजवर पाणी पाणी जाणवली नसली तरी मार्च महिन्याच्या सुरुवातीला वाढत असलेल्या तापमानामुळे पाणीसाठा कमी होऊ शकतो. सध्या काळम्मावाडी दूधगंगा धरणात एकावन्न पूर्णांक त्र्याऐंशी टक्के तर तुळ तुळशी जलाशयात सहासष्ट टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. शिल्लक असणारा पाणीसाठा तीन महिने जपून वापरावा लागणार आहे. अलीकडे वाढत असलेल्या तापमानामुळे राधानगरी तालुक्यात पावसाचे प्रमाण पूर्वीपेक्षा खूपच कमी आहे. गतवर्षीप्रमाणे जर जून महिना कोरडा गेला तर पाणी टंचाई जाणवणार आहे. त्यामुळे पाण्याचे नियोजन करावे लागणार.